तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani तालुक्याच्या संबर येथून अपहरण करून नेलेल्या ओमकार बन्सीधर गायकवाड यांच्या खुनाला फुटली वाचा. 5 मारेकऱ्यांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. सेलू तालुक्यातील मोरेगाव शिवारात खून करून फेकला होता ओमकारचा मृतदेह. परभणी तालुक्यातील संबर येथील ओमकार बन्सीधर गायकवाड यांचे 12 जुलै 2025 रोजी अपहरण करण्यात आले होते. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक संतोष सिंह परदेशी यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हा शाखा व परभणी ग्रामीण पोलीस समांतर तपास करण्याच्या सूचना देऊन तपासासाठी पथके रवाना केली. ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून हा खून भीमा उर्फ शंकर शामराव वैद्य, राहणार बोबडे टाकळी, तालुका जिल्हा परभणी, वैभव दिनकर खेडकर, राहणार शिराळा, तालुका सेलू, जिल्हा परभणी व माणिक उर्फ नितीन जिजा काळे सदावर्ते, राहणार बोबडे टाकळी, तालुका जिल्हा परभणी यांनी केला असल्याचे समजल्यावरून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. दरम्यान 13 जुलै 2025 रोजी सेलू तालुक्यातील मोरेगाव शिवारात एक प्रेत आढळून आले. अपहरण करण्यात आलेला इसम हाच आहे याची खात्री पोलिसांनी केली. दरम्यान स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने समांतर तपास करून परभणी तालुक्यातील खानापूर येथून हरिओम प्रभाकर मोहिते, वेदांत मुंजाजी पारवे या दोघांना खानापूर तालुका परभणी येथून ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा सदर आरोपींनी या खुनाची कबुली दिली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या मारेकऱ्यांना ग्रामीण पोलीस ठाण्याच्या स्वाधीन केले. अवघ्या 4 ते 5 दिवसातच पोलिसांनी बारकाईने तपास करून मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. ओमकारच्या खुनाला वाचा फोडण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस उपनिरीक्षक चंद्रसिंह परिहार, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शरद सावंत, सिद्धेश्वर शिवणकर, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक संदीप गडदे, शंकर जाधव, देविदा डुकरे, बालाजी रेड्डी, मूर्तिजा रजवी, सय्यद हिना, गणेश कोटकर यांनी परिश्रम घेतले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.